वाळवा तालुक्यातील आष्टा नगरपालिकेसमोर सलमा सिद्दीकीने अंगावरती रॉकेल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. आष्टा येथील विलासराव शिंदे नगरमध्ये सलमा सिद्दीकी ह्या राहण्यास आहेत. घरकुल यादीत पतीचे नाव आहे, परंतु त्यांना अद्याप घरकुल बांधून मिळाले नाही. त्या सध्या जुन्या जागेत राहण्यास आहेत. नवीन घरकुल न मिळाल्याने जुन्या जागेत निदान नळ पाणी कनेक्शन मिळावे अशी मागणी करीत त्यांनी 7 फेब्रुवारी 2017 रोजी पालिकेच्या समोर उपोषण केले होते. त्यावेळी पालिका प्रशासनाने कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते. आज अखेर ते पूर्ण न झाल्याने त्यांनी आज शुक्रवार रोजी आत्मदहन करणार असल्याचे जाहीर केले होते.
वर्ष आम्ही तिथं राहतोय. घरकुलसाठी आम्ही अर्ज केलेत, भरपूर वेळा अर्ज केलेत. आम्हाला आमचं नावही नाही असं त्यांनी अगोदर गृहीत करून दिलं. 3 वर्षे आम्ही त्यांच्या मागं लागून त्यांनी आम्हाला नाव नाही म्हणून सांगितलं. 3 वर्षानंतर आम्ही याद्या मागून घेतल्यानंतर गव्हर्मेंटकडून मग आम्हाला कळालं की आमचं नाव आहे. तिथून पुढं आम्ही प्रोसेसवरून आम्ही रक्कम भरून घेतली. आमच्याकडून नगर परिषदेने जी रक्कम आहे ती सगळी भरून घेतली. पुन्हा आम्हाला जी आमच्या वहिवाटीत जे घरकुल द्यायला हवं होतं ते त्यांनी आम्हाला दिलं नसून दुसऱ्या सोसायटीमधील माणूस रफिक बादशाह मुल्ला हे काकासू शिंदे सोसायटी हाऊसिंग सोसायटीमधील रहिवासी आहेत. त्यांना विलासराव शिंदे हाऊसिंग सोसायटीमध्ये जेथे आम्ही राहतोय आमच्या वहिवाटीत त्यांनी त्यांना घरकुल बांधून दिलं.
मात्र आज पालिकेत मुख्याधिकारी पंकज पाटील, नगराध्यक्ष स्नेहल माळी, उपनगराध्यक्ष विशाल शिंदे यापैकी कोणीही उपस्थित नव्हते. विरोधी पक्षनेते वीर कुदे यांनी सर्वांना फोन करून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र ते येऊ शकले नाहीत.
जनतेचा वाली आष्टा नगरपालिकेचा राहिलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये अजून उद्रेक वाढण्यापेक्षा नगरपालिका प्रशासनाने तात्काळ या कुटुंबाला पाणी द्यावं आणि पाणी देऊ नये असं कुठल्याही सुप्रीम कोर्टानं सुद्धा कुणाला सांगितलेलं नाही. असेल न्यायप्रविष्ट बाब, मात्र पाणी देऊ नका असं कुठं आदेश झालेले नाहीत. काहीतरी खोटी दिशाभूल करून यांना कनेक्शन द्यायचंच नाही, त्यांची जागा हडप करायची असा नगरपालिका प्रशासनाचा डाव दिसतो. त्यामुळं हे आंदोलन आता एकट्या सिद्दीकी कुटुंबाचं राहिलेलं नाही. आष्टा शहर लोकशाही आघाडी शिवसेना पूर्णपणे त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि ज्या ज्या लोकांना अशी कनेक्शन दिलेले नाहीत त्यांनी तात्काळ माझ्या कार्यालयात संपर्क साधावा, त्यांना न्याय मिळवून देण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन.